राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि कृषी विभागामार्फत कुंभारी तालुका जत येथे ऊस पिकाच्या बांधावर नारळ लागवड उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा शुभारंभ माननीय श्री अजय कुमार नष्टे सर, उपविभागीय अधिकारी जत आणि माननीय श्री प्रदीप कदम सर, तालुका कृषी अधिकारी जत यांच्या उपस्थितीत प्रगतशील शेतकरी श्री माणिक अगतराव जाधव आणि कृष्णा आनंदा जाधव यांच्या ऊसाच्या बांधावर नारळ लागवड करण्यात आली. यावेळी मंडळ कृषी अधिकारी शेगाव माननीय श्री बी डी धडस सर, उपकृषी अधिकारी शेगाव दोनचे श्रीयुत ए ए भोसले साहेब, कुंभारी गावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री पी बी शिंदे, कुंभारी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ ज्योती जाधव मॅडम, उपसरपंच माननीय श्री अजित सूर्यवंशी, ग्रामरोजगार सहाय्यक सूरज भा कुमार भाते, पीक स्पर्धा विजेते शेतकरी आणि माजी सरपंच माननीय दाजी पाटील बापू जाधव, सविता जाधव, महादेवी कदम, संभाजी कदम, कृष्णा जाधव आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. या योजनेत गावातील पन्नास शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असून त्यापैकी पंचवीस शेतकऱ्यांना प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरी देण्यात आली आहे. अकरा शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष लागवड पूर्ण केली असून त्याचे क्षेत्र हे नऊ पूर्णांक पाच हेक्टर आर आहे. या योजनेअंतर्गत ग्रामस्थांनी या योजनेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा आणि अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे यावेळी आवाहन माननीय श्री अजयकुमार नष्टे सर, उपविभागीय अधिकारी जत आणि माननीय श्री प्रदीप कदम सर, तालुका कृषी अधिकारी जत यांनी केले आहे.